खूप सुंदर कलर दिला सोनू तू. कोणत्या कोणत्या ओ तू देत होतीस ना ब्लू, मला आवडलं हे.
तू का नाही ब्लू the less?
तू ब्लू आणि वरती ही वेगळी शेडिंग केलेली आणि हा येलो दिलास. खूप सुंदर केलास हा.
तू का नाही तू का नाही माझ्यासारखी केलीस ब्लू आणि ऑश?
मी मला वेगळे द्यायचे होते.
दरवर्षी अमेरिकेमध्ये आम्ही सगळे मित्रमैत्रिणी एकत्र येतो आणि दिवाळी पार्टी करतो. कोणाच्या ना कोणाच्या घरी असते. आणि ह्यावर्षी रितिका अभिनंदन म्हणून जे आमचे फ्रेंड्स आहेत, मित्र आहेत, त्यांच्याकडे होती दिवाळी पार्टी. धनत्रयोदशी होती आणि त्याच दिवशी दिवाळी पार्टी होती, कारण की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रत्येकाला आपापल्या घरी पूजा करायची असते, वीकेंड होता. पण त्याच दिवशी हॅलोविनचे सुद्धा इव्हेंट्स बाहेर होते आणि त्याच्यामुळे आम्ही इवाला तिकडे घेऊन गेलेलो. तिला फेस पेंटिंग करायचं होतं. दिवस खूप धावपळीचा पण खूप मजेदार होता, कारण की मजाच करायची होती. आणि ही मस्त निळी साडी मी नेसून तयार झाले होते. घरामध्ये आधी आम्ही पूजा केली आणि आम्ही जायला निघालो त्यांच्या घरी जायला पार्टीच्या ठिकाणी. तर पार्टीच्या ठिकाणी होस्टनेच सगळं जेवण अरेंज केलं होतं, पण मी आपला हा फराळ घरी बनवलेला घेऊन गेले होते. वेगवेगळ्या पदार्थांची रेलचेल होती तिथे आणि त्यामुळे खूप भारी वाटत होतं. घर अतिशय सुंदर सजवलेलं. पण पार्टीमध्ये नुसतं खाऊन आणि गप्पा मारून कसं चालणार, त्यामुळे गेम्ससुद्धा असले पाहिजे. मग मी सगळ्या मुलांसाठी आणि सगळ्यांसाठीच गेम्स प्लॅन केले होते, कारण की रितिकाने आणि अभिनंदनने पूर्ण स्वयंपाकाची जबाबदारी घेतली होती आणि आणि घर डेकोरेट केलं होतं, घर त्यांचं होतं. त्यामुळे मी म्हटलं की मी गेम अरेंज करते, तुम्ही त्याची टेन्शन म्हणजे काही काळजी करू नका. आणि असे वेगवेगळे गेम केले होते, म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. बरेचसे गेम्स होते, त्यापैकी हा एक गेम होता की अशा ह्या कॅन्डल, टी लाईट कॅन्डल्स ज्या आहेत त्या लावल्या होत्या. दहा दहा कॅन्डल्स होत्या आणि त्या एका फुंकरमध्ये विझवायच्या होत्या. तर ती खूप मजा होती. आता मुलींची फुंकर जी होती ती तेवढी मोठी नव्हती, त्याच्यामुळे आम्ही जवळ जरी उभं राहिलो तरी सगळं फुंकलं जात नव्हतं आणि काही बॉईजकडून जवळून काय अगदी लांबूनसुद्धा ते फुंकलं जात होतं. त्यामुळे हा फन खूप वेगळा आणि मजेदार होता, तो मी तुमच्यासोबत शेअर करते आणि पुढे अजून कोणता गेम खेळलो तेही सांगते.
हा करतो करतो.
तीन तीन चान्स है. उधर भी है, दो भी है.
चलो वन टू थ्री स्टार्ट.
और तेज. पैर पीछे, पैर पीछे, पैर पीछे.
Jyoti come on. ये ज्योति का हो गया एक. नहीं हो रहा है, गलत है, गलत है ये तो पास आ गया तो ये भी कर रही है.
ये क्या कर रहे हो तुम लोग?
Yeah, yeah. Try.
One, two,
Three. One more step. One more. One more step. Yeah. नहीं, और एक, और एक. Oh, okay. Yeah. Yeah, yeah, yeah. I think she had more. She has more. नहीं, और एक स्टेप ले लो. So then you can finish off.
मेरा एक नहीं जा रहा बीच वाला. मेरा आ गया. थक गई शिल्पी, शिल्पी की सांस चढ़ गई.
अभी ये दोनों में कौन सा?
ये लाइन है, इससे आगे एक में और पीछे सकते हो. ऐसा खड़े होकर करना है.
हम्म तो कैसे करोगे?
पीछे जाओ.
हाँ, कर लो.
ऐसे.
हा पहिला गेम खेळून सगळेजण खूप हसून लोटपोट झाले आणि मग आम्ही ठरवलं की कॅन्डिड फोटोज काढूया, थोडंसं खाऊया आणि पुन्हा एका गाण्यावरती काहीतरी एंट्री करत डान्स करत येऊया, कारण तेवढीच मजा करायची होती. आणि त्यामुळे मग पुन्हा आम्ही सगळ्यांनी असं एंट्री केली दुसऱ्या रूममधून एका रूममध्ये यायला. नेक्स्ट गेम होता की मी असे रंगीत शब्द लिहिले होते. म्हणजे आता कलरचं नाव त्याच्यामध्ये कसं होतं की तुम्ही कलरचं नाव नाही सांगायचं आहे, जो शब्द लिहिला आहे त्याचा जो कलर आहे ते लिहायचं. समजा आता रेड कलर आहे, पण मी रेड कलरमध्ये ऑरेंज लिहिलं असेल तर ऑरेंज बोलावं लागेल, त्याला रेड नाही वाजवायचं. तर तो सुद्धा एक वेगळाच फन होता, कारण की त्याच्यामध्ये चुकण्याचे चान्सेस भरपूर असतात आणि तीही खूप वेगळी मजा होती या गेममध्ये.
Okay, next next.
रट क्या है?
ये बिना देखे बोल रहा है, ये बिना देखे बोल रहा है। Orange, blue, green. इसने प्रिंट आउट लिया है, इसने print out.
Color पढ़ना है। Red, blue, yellow, red, blue, yellow, green, black, red, blue, yellow, black, red, green, dark green, yellow.
कितना टाइम नहीं लेना होता है।
हाँ, dark green, Dark green, then blue, black, and then red, and then green.
Blue. Black नहीं है, वो तो blue है।
See, this is green.
Red, blue, yellow, green, black.
Orange.
Audience.
I just guessed. I am not seeing anything.
Shruti, count it. No, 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 no. Yeah, yeah, yeah.
Go there, go there, go there. Go there and turn it. Don't turn it.
Okay, okay.
No, don't turn it.
देखो, break लोगे।
Blue, yellow, green, black, red, blue, yellow, black, red, green. There are two greens.
Yeah, dark green.
That's dark green. Dark green, yeah.
Green, red, green, green, yellow, green, blue, black, red, green.
Yeah, yeah.
Red, blue, yellow, green,
Yeah, it's very good.
Black, red, green.
Okay, red, blue, yellow, green.
Orange.
क्या है ये? नहीं नहीं, ब्लैक, Red, फिर क्या है?
Black.
ब्लू, येलो, फिर क्या है? ब्लैक।
ऐसे नहीं बोलना है। ठीक है। Red, blue, black.
What is this? Red, blue, yellow, green, black, red, green. Uh,
Red, blue, yellow, green, black, red, blue, yellow, black, red, green, dark green, yellow, green, blue, Black, red, green.
Dark green.
Good job. Red, blue, yellow, green, black, red, blue, yellow, black,
red, red बोला।
Green, green, yellow, green, blue, black, red and green.
अरे बहुत ही गलत
Fingers ऐसे नहीं.
Red, green, blue, green. Sorry, that's red. Red, green, blue, red.
Green कहाँ पे है?
Green कुठला आहे? ब्लॅक आणि हे अशी लाईन.
ये तो रेड ही है ना।
असं मग One second. Red, blue, yellow, green, black, orange.
Orange.
Blue, yellow, green, uh, black.
<laughs>
या गेममध्ये मी काही ऑब्जेक्ट्स ठेवले होते, म्हणजे फळं आणि भाज्या ठेवले होते, डोळे झाकले होते आणि मी जे नाव घेईन ते त्यांनी शोधायचं होतं. तो सुद्धा एक मस्त फन गेम होता.
रख दो. नहीं नहीं, हाँ ओके, नील निकाल दो.
आईलाइनर पहले पोटैटो.
पोटैटो.
<laughs> या, इसको मिली है, मिली है.
अरे बताना नहीं है, उनको पता चलना चाहिए ना क्या है क्या नहीं है.
हाँ वो नहीं.
साला यही लग रहा है.
लग रहा है? Are you sure?
Yup.
हाँ यस.
पोटैटो.
ओके दे दो, ये पोटैटो दे दो.
कढ़ी बनाएंगे हम खाली आज.
हाँ ओके, एवोकाडो मिल गया श्रुति को.
<laughs>
ओके, बैंगन, एग प्लांट, एग प्लांट.
मेरे तरफ कोई सब्जियां नहीं रखी, खाली.
अरे सब है सबके पास. श्रुति को मिल गया वो भी.
Yeah, no, you got it, got it. Ritika, you got it.
<coughs> No, you got it, but the other thing. Okay, banana.
मेरी तरफ
Shruti got it. Okay, Shruti को मिल गया.
Shruti is a champion, man.
मेरे तरफ केवल संतरा आ रहा है.
ओके,
श्रुति दोनों हाथ से खेल रहे हो क्या?
एक ही एक ही हाथ से खेल रही है. टमाटो.
अब तो हम टमाटर है मेरे पास.
क्या तुमको संतरा मिला है? हाँ। <laughs> ओके ओके, हाँ मिल गया, रितिका को मिल गया टमाटो. रितिका को दो चीजें मिली है. क्या गिराया?
तर हे होते आमचे फनी गेम्स. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हालासुद्धा असे गेम्स नेक्स्ट पार्टीमध्ये खेळता येतील. Thank you for watching this video. आणि तुम्हाला जर हे गेम्स आवडले असतील ना तर नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा.